नमस्कार सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण misalpav बनवतोय बघा. दिवाळीचे पदार्थ गोड गोड खाऊन कंटाळा आला असेल ना तर मस्त अशी झणझणीत misalpav बनवा. तोंडाची चवसुद्धा वाढेल आणि कंटाळासुद्धा पूर्णपणे निघून जाईल. अगदी स्टेप बाय स्टेप तुमच्याबरोबर रेसिपी शेअर केली आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर प्लीज एक लाईक नक्की करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. खूप सोप्या पद्धतीने आज आपण मिसळ बनवतोय, जास्त पसारासुद्धा होत नाही, अगदी झटपट अशी बनवून तयार होते, कटसुद्धा खूप मस्त बनवून तयार होतो. तर त्यासाठी आपल्याला सुरुवातीला कुकरमध्ये घ्यायचं आहे, थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे, एक चमचाभर तेल टाकून घ्यायचं. नंतर त्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कट करून टाकून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा व्यवस्थित असा परतून घ्यायचा, थोडासा सोनेरी रंग येईपर्यंत. नंतर त्यामध्ये अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट टाकून घ्यायची आपल्याला, तीसुद्धा छान अशी परतून घ्यायची आहे. एक मिनिटभर आलं लसूणची पेस्टसुद्धा आपल्याला परतून घ्यायची आहे. आता यामध्येच आपल्याला एक पाव चमचा हळद टाकून घ्यायची आहे. रंगासाठी आपल्याला थोडीशी हळद टाकून घ्यायची आणि चवीलासुद्धा कट खूप छान होतो याच्यामुळं. पाव चमचा हळद टाकून घ्यायची आणि पाव चमचा हिंग टाकून घ्यायचं आहे. हे सुद्धा मस्त असं मिक्स करून घ्यायचं. छान असं परतून झाले बघा. आता याच्यामध्ये आपल्याला 2 कप इथं मटकी टाकून घेणार आहे मी, मोड आलेली मटकी. तर ही मिसळ ना मंडळी 8 ते 10 लोकांसाठी भरपूर पुरेशी होते एवढ्या प्रमाणामध्ये. आता मटकी आपल्याला छान असे तेलावरती परतून घ्यायची आहे. असं मटकी शिजवून घेतल्यामुळं ना चवीला कट आणखी छान लागतो, मटकीला सुद्धा खूप मस्त अशी चव येते. आता यामध्ये आपल्याला भरपूर असं पाणी टाकून घ्यायचं आहे. इथं मी मटकीच्या दुप्पट पाणी टाकून घेतलंय, तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकता. आता हे मिक्स करून घ्यायचं आपल्याला. याच्यामध्ये अर्धा चमचा चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि याला 1 ते 2 शिट्ट्या फक्त काढून घ्यायच्या आपल्याला, जास्त पण एकदम शिट्ट्या काढू नका, फक्त 1 ते 2 शिट्टी काढून घ्यायची आहे. आता दुसऱ्या कढाईमध्ये आपल्याला वाटण करण्यासाठी मस्त असा मसाला बनवून घ्यायचा आहे. तर इथं बघा कढईमध्ये मी 6 ते 7 आपल्याला बेडगी मिरची घ्यायची आहेत, एक छोटी वाटी किसलेलं सुकं खोबरं घ्यायचं आणि फक्त 1 ते 2 चमचे आपल्याला तीळ टाकून घ्यायचेत बघा. आता हे अगदी स्लो गॅसवरती आपल्याला खमंग असं भाजून घ्यायचं आहे, रंग चेंज होईपर्यंत. यामध्येच आपण 1 चमचा धने टाकून घेणार आहोत, ते सुद्धा भाजून घ्यायचेत आपल्याला. हा सगळा मसाला आपल्याला कोरडाच भाजून घ्यायचा आहे, याच्यामध्ये तेल टाकण्याची आवश्यकता पडत नाही. आता हे व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथं बघू शकता मस्त खमंग भाजून झाले, रंगसुद्धा खूप छान आलाय. आता हे पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आता त्याच कढईमध्ये आपल्याला बघा एक मध्यम आकाराचा मोठा कांदा घ्यायचा आहे बघा.
मध्यम आकाराचा किंवा मोठ्या आकाराचा थोडासा कांदा घ्यायचा आहे आपला, तो छान असा उभा पातळ चिरून घ्यायचा, तो टाकून घ्यायचा आहे. त्याच्यामध्येच 8 ते 10 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आपल्याला आलं टाकून घ्यायचं आहे. आलंसुद्धा छान असं चिरून टाकून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित भाजलं जातं आणि वाटण करतानासुद्धा आपल्याला बरं पडतं. हे सगळं आपल्याला थोडंसं तेल टाकून छान असं 5 ते 6 मिनटं भाजून घ्यायचं आहे बघा आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आता आपण जो कोरडा मसाला बारीक करून घेतला होता ना, भाजून घेतला होता ना, तो छान असा वाटून घेतला आहे बघा. त्याला रंग खूप छान आला आहे, बघू शकता तुम्ही. सेपरेटच सगळं वाटून घ्यायचं आहे आपल्याला, सगळं एकत्र मिक्स करू नका. हे फक्त आपण कोरडे मसाले वाटून घेतले. आता नंतर ते मसाले एका भांड्यात काढून घ्यायचे आणि हा दुसरा मसाला मी वाटून घेतला आहे, कांदा, लसूण आणि आल्याचा. इथं आपला मस्त असा कटसुद्धा बनवून तयार झाला आहे बघा, म्हणजे मटकीसुद्धा छान अशी शिजून तयार झाली आहे. जास्त पण एकदम मऊसर शिजवायची नाही आपल्याला, फक्त 1 ते 2 शिट्ट्या करायच्या आहेत. आता आपल्याला कट बनवायला घ्यायचं आहे बघा. मोठी कढई घ्यायची आपल्याला जाडबुडाची किंवा पातेलंसुद्धा घेऊ शकता तुम्ही. यामध्ये आपल्याला 4 पळी तेल टाकून घ्यायचं आहे बघा. आपण जे 4 पळी जी रेग्युलर पळी असते की नाही आपली तेल टाकायची, त्याच्याने मी 4 पळी तेल टाकून घेतलं आहे. तेल थोडंसं जास्त लागतं, आपण जास्त प्रमाणात बनवतोय त्यामुळं. तेल गरम झालं की त्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कट करून टाकून घ्यायचा. तो छान असा सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा आहे बघा आपल्याला. नंतर त्याचमध्ये अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट टाकून घ्यायची आहे, तीसुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची आहे. एक मिनिटभर आपल्याला सगळं व्यवस्थित कांदा आणि आलं लसूणची पेस्ट परतून घ्यायची आहे. तर इथं बघू शकता आपण मस्त असं परतून झालंय. आता याच्यामध्ये जो आपण कांदा, आलं आणि लसूणचा मसाला भाजून घेतला होता ना, तो टाकून घ्यायचा आहे, त्याची पेस्ट टाकून घ्यायची आहे. आता ही छान अशी आपल्याला एक 5 ते 6 मिनिटं मीडियम गॅसवरती परतून घ्यायचे बघा तेल सुटेपर्यंत. जेवढा आपण छान प्रकारे मसाला परतून घेईल ना, तेवढा आपल्या कटाला चांगला तवंग येतो, मस्त अशी तर्री येते. मिक्स करत अशा प्रकारे मध्यम गॅसवरती आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे. तर इथं आपला मसाला परतून झाला आहे बघा. आता याच्यामध्ये आपण जे कोरडे मसाले भाजून घेतले होते ना, बेडगी मिरची, किसलेलं सुकं खोबरं आणि तीळ, ते याच्यामध्ये छान असे परतून घ्यायचे आपल्याला. आता हा सुद्धा मसाला मिनिटभर परतून घ्यायचा आहे. रंग बघू शकता तुम्ही, खूप मस्त आलाय आपण बेडगी मिरची वापरल्यामुळं. आता यामध्येच आपण एक 2 चमचे आपला घरचा जो काळा मसाला असतो ना साठवणीचा, तो टाकून घ्यायचा आहे. 1 चमचा लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. आता हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तुमच्याकडं साठवणीचा मसाला नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसालासुद्धा वापरू शकता.
आता आपली जी तर्री आहे ना, जी मटकीची उसळ होणार आहे ना, ती छान अशी एकसारखी होण्यासाठी आपल्याला पाणी वेगळा आणि मटकी वेगळी असं न होण्यासाठी मस्त असं एक चमचा बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आपला कट एकसारखा बनवून तयार होतो, त्यासाठी एक चमचा बेसन पीठ टाकून घ्यायचं. छान असं मिनिटभर परतून घ्यायचं तेलामध्ये. नंतर आपण जो मटकी शिजवून घेतली होती ना, ती याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. तुम्ही हवं तर मटकी सेपरेटसुद्धा ठेवू शकता, पण अशा प्रकारे व्यवस्थित असं मिक्स करून टाकल्यानंतर आपल्या रश्श्याला चव खूप छान येते. त्याच्यामध्ये मी आणखी पाणी मिक्स करून टाकून घेतलं. तुम्हाला किती पातळसर किंवा दाटसर पाहिजे आहे ना, त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. मिसळपावचा आपल्या कट पातळच असतो, जास्त घट्ट नसतो. इथं बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. इथं मी एक मोठा चमचा मीठ टाकून घेतलं. आपण मटकी शिजवताना सुद्धा त्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घेतलं होतं. आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हा जो कट आहे ना, आपल्याला एक 10 ते 12 मिनटं मीडियम गॅसवरती छान असा उकळून घ्यायचा आहे बघा. मस्त असं दणकून उकळून घ्यायचं आहे. व्यवस्थित सगळं मसाला एकत्र होतो आणि एकजीव होतो. तर इथं बघू शकता आपला मस्त असा कट उकळतोय बघा. अशा प्रकारेच आपल्याला छान मध्यम गॅसवरती शिजवून घ्यायचा आहे. जेवढा तुम्ही जास्त उकळाल ना, तेवढी कट खूप छान येतो आपल्या कटला. तर इथं बघू शकता तुम्ही तवंग तर्री खूप मस्त आली आहे. तर इथं आपला व्यवस्थित असा कट शिजवून तयार झाला आहे बघा. एक 8 ते 10 मिनिटं मी शिजवून घेतलाय, मस्त तर्री आली आहे. आता आपण मिसळपाव बनवायला घेऊया. तर इथं बघा मी ताटामध्ये फरसाण, बारीक कट केलेली कोथिंबीर आणि बारीक कट केलेला कांदा टाकून घेतलाय. थोडासा लिंबू घेतलाय. आता सुरुवातीला काय करायचं, आपल्याला मटकी टाकून घ्यायची त्याच्यातील, नंतर रस्सा टाकून घ्यायचा, नंतर त्यामध्येच आपल्याला फरसाण टाकून घ्यायचं आहे. भरपूर फरसाण टाकून घ्यायचा. आता आणखी रस्सा टाकून घ्यायचा, मटकी सकट टाकून घ्यायचा. नंतर शेवटी आपल्याला बघा अशा प्रकारे तवंग तर्री टाकून घ्यायची आहे. वरतून बारीक कट केलेला कांदा टाकून घ्यायचा, थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. इथं आपली मस्त अशी मिसळपाव बनवून तयार आहे. नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा नक्की कमेंट करून सांगा.